महायुतीचं सरकार बघा बिहारमध्ये दाखवून दिलेलं आहे. आमचं महायुतीचं सरकार बिहारमध्ये पण होतं, महायुतीचं सरकार राज्यामध्ये पण होतं. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी महाराष्ट्रामध्ये आम्ही 227 जागा निवडून आणल्या 288 पैकी, तशीच परिस्थिती ही बिहारमध्ये झालेली आहे. त्यामुळे महायुती सरकारमधले सगळे जर मंत्री कार्यक्षम असतील तर त्या कार्यक्षम मंत्र्यांच्या माध्यमातून सगळीकडे, भले ठाणे असू द्या, मीरा भाईंदर असू द्या, पालघर असू द्या किंवा विविध महाराष्ट्रातला कुठलाही भाग असू द्या, त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मंत्र्यांनी सोडवायला पाहिजे. गणेश नाईक साहेबांनी जसा मीरा भाईंदरला जनता दरबार घेतलेला आहे, मी सुद्धा ते पालकमंत्री असलेल्या पालघर जिल्ह्यामध्ये घेतला होता. लोकांच्या समस्या सोडवणं आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आणि प्रामुख्यानं गणेश नाईक साहेबांनी मीरा भाईंदरला जो जनता दरबार घेतला, कारण त्यांचं डिपार्टमेंट हे वन खातं आहे आणि वन खात्यामध्ये अनेक काही सार्वजनिक शौचालय, स्मशानभूमी आणि जी वन खात्याच्या जमिनीवर नगर परिषदा किंवा ग्रामपंचायतीच्या काळामध्ये उभ्या राहिलेल्या वास्तू आहे, आता जर त्याची रिडेव्हलपमेंट करायची आहे किंवा डागडुजी करायची तर वन खात्याची अडचण येते. त्यामुळे त्यांचा जनता दरबार मीरा भाईंदरमध्ये होणं गरजेचं आहे.
सर,
ज्या ज्या ठिकाणी महापालिका आहे किंवा जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे किंवा नगर परिषद आहे, महिलांची संख्या लक्षणीय आहे. म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींची संख्या लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा लक्षणीय आहे. त्यामुळे एखाद्या ठिकाणी जर नगराध्यक्षपदाचा उमेदवार जर हा पुरुष असेल आणि नगरसेविका जर जास्त त्या ठिकाणी असेल, म्हणजे आमच्या लाडक्या बहिणी, तर निश्चितपणे नगराध्यक्ष आपल्या भावाला निवडून देण्याचे अधिकार त्यांना सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा लाडक्या बहिणींची जास्त सेवा आजकाल करतो. बघा, अंबादास दानवे आता काय झालंय, संजय राऊत आता शांत आहेत, कारण आम्ही सदिच्छा सगळ्यांनी, शिंदे साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना दिली आहे की लवकरात लवकर त्यांनी बरे व्हावे.
आज वाढदिवस आहे, वाढदिवस देखील आहे.
आज त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. म्हणजे त्यांनी ह्या आपल्या जीवनाची किमान 100 वर्ष तरी अतिशय चांगल्या प्रकारे तंदुरुस्तपणे जगावे ही सुद्धा आपण आई जगदंबेला मी प्रार्थना करतो. पण त्याचबरोबर त्यांची जागा घेण्याचा एक केविलवाणा प्रयत्न अंबादास दानवे करतायत, परंतु संजय राऊत आहे, त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही. अशा प्रकारे दिल्लीला घडलेला बॉम्बस्फोट किंवा श्रीनगरला घडलेला बॉम्बस्फोट आपल्या दृष्टीनं अतिशय हानिकारक आहे आणि पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री म्हणून अमितभाई शहा या प्रकरणावर लक्ष ठेवू नये आणि अतिशय चांगल्या प्रकारे जे आरोपी आहेत किंवा जे गुन्हेगार आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ते सोडणार नाहीये. प्रत्येकाला त्यांची शिक्षा ही मिळणारच. आणि बघा, आता पराभूत झाले हे मान्य करा, आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला कौल दिला हे मान्य करा, महायुतीच्या सरकारनं अतिशय चांगल्या प्रकारचं काम प्रत्येक महाराष्ट्र असू दे किंवा बिहारमध्ये केलं हे मान्य करा.
हा महाराष्ट्र असं निवडणूक आहे.
किती दिवस असे आरोप प्रत्यारोप करत राहणार? आरोप केल्यानंतर जी राहुल गांधींची परिस्थिती बिहारमध्ये झाली तीच परिस्थिती रोहित पवारांची महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
मात्र निवडणूक.
संजय केळकर शेवटी शहराचे आमदार आहेत आणि महायुती सरकारमध्ये ते सुद्धा तेवढेच दावेदार आहेत किंवा अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केलं म्हणून ते परत तिसऱ्यांदा निवडूनही आलेले आहेत. परत एकदा महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं, कारण शेवटी महायुतीचं सरकार आहे, महायुतीची सत्ता मीरा ठाण्यामध्ये सुद्धा आहे, महायुतीची जर महायुती भविष्यामध्ये होणार आहे, त्यामुळे कदाचित आमच्या जागा जशा आता 87 आहे त्या 90 पर्यंत, 95 पर्यंत जाऊ शकतात, तर त्यांच्या काही ज्या 20-22 जागा आहेत त्या सुद्धा 20, 22, 25 पर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे चमत्कार हा अपेक्षित आहे, त्यांनी तो चमत्कार घडवावा अशा त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. कारण आमचं त्यांचं संख्याबळ वाढलं की महायुतीचं संख्याबळ वाढतं ना.
सर, अजून एक सर, अजून
तुमची महायुती आहे बघा, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व करत असलेले भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, हे तिन्ही महायुती आहे आणि RPI Athawale गट आणि त्याचबरोबर आंबेडकर गट हा आमच्या बरोबर असल्या कारणानं आम्ही इतर दुसऱ्यांबरोबर कोणाबरोबर युती करायचा प्रश्न नाही. पुरावा करतात युती करा युती करा, परंतु आमची युती अभेद्य आहे, महायुती भक्कम आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनाधार आम्हाला मिळालेला आहे, विधानसभेलाही मिळाला आणि तशीच परिस्थिती ही येणाऱ्या नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महापालिकेला पण मिळणार. त्यामुळे आम्हाला काही कोणाची गरज नाही. परंतु काही लोक हे मात्र नक्की आहे की आमच्या पाठीमागे लागलेले आहे की आम्हालाही तुमच्यात घ्या, आम्हालाही तुमच्यात घ्या, पण आता वेळ निघून गेलेली आहे.